नमस्कार शेतकरी बंधूंनो, संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाचा जोर हा कधी कमी होणार, पावसाची उघडीप कोणत्या तारखेपासून राहणार आणि पुन्हा पावसाला जोरदार कधी सुरुवात होणार याबाबत सप्टेंबर महिन्याचा अंदाज काय, सविस्तर माहिती पाहूयात आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवासाठी पुढील चार ते पाच दिवस महत्त्वाचे ठरणार आहेत. आज बुधवार तीन सप्टेंबर ते शनिवार सहा सप्टेंबरपर्यंत या कालावधीत ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी हवामान अंदाज आणि कृषी सल्ला जारी केलेला असून राज्यात विशेष विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम अतिवृष्टीसारखा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. म्हणजेच विशेष कारण म्हणजे सध्या उत्तरेकडील भागावर एक हजार दोन हेक्टापास्कल तर मध्य आणि दक्षिण भागावर एक हजार चार हेक्टापास्कल इतका हवेचा दाब असून यामुळे राज्यात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झालेले आहे. तर आज बुधवार आणि गुरुवार दोन दिवसात पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे आणि शुक्रवारपासून हवेचा दाब किंचित वाढला असल्यामुळे पावसाची थोडी तीव्रता ही कमी होणार आहे. म्हणजेच शुक्रवारपासून पावसाचा जोर राज्यातला कमी होणार आहे. तर चौदा ते पंधरा सप्टेंबरपर्यंत पावसाची उघडीप राहणार आणि पंधरा सप्टेंबरपासून पुन्हा सर्वत्र महाराष्ट्रात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी आज अंदाज वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.